आज आली होती मी अकोल्याच्या चोर बाजारामध्ये, जिथे मला पडदे फक्त दीडशे रुपयाला, त्यासोबतच चप्पल पण दीडशे रुपयाला आणि घरातलं लागणारं छोटं मोठं सामान सुद्धा खूप स्वस्तात मिळत होतं. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असाल. काल तुम्ही बघितलं की जाऊच्या रूमचं काम जे आहे कलरिंगचं ते कंप्लीट झालं. आता त्यांनी सर्व सामान त्यांच्या रूममध्ये भरलं आहे आणि पुसपास सुरू आहे. आता काम सुरू झालंय आमच्या या पोर्सचं. इथे सुद्धा आम्ही कलर लावणार आहोत. पुसून पासून काम सुरू आहे. आज होता संडे, घरी कोणी नसल्यामुळे चिकन किंवा मटन काहीच आणलं नव्हतं, पण मला मसाल्यामध्येच काहीतरी खायचं होतं म्हणून मी चोनाळ्याची भाजी करते म्हटलं, पण वेळेवर सिलेंडर संपला. उठाओ मेरी धन्नो, चलो लाव.
बाहुबली. मला लावता नाही येत.
मी लावल्यानंतर तो उचलशील फक्त. जेव्हापासून माझं मिसकॅरेज झालं तेव्हापासून मी जड वस्तू काही उचलत नसते, त्यामुळे जाऊला म्हटलं तुम्ही मला सिलेंडर इथे आणून द्या, वाटल्यास मी लावते, कारण की तिला लावता येत नाही आणि आमच्या दोघीशिवाय घरामध्ये कोणीच नव्हतं जे सिलेंडर लावणार. तसं तर मी सिलेंडर एकटीच लावत असते, पण आज त्यांची मदत घेतली त्यामुळे थोडा वेळ जास्तच लागला. आता हे असं दोन हाताने वर खेच. तुझं
आ उचललं नाही चालत ते.
काय झालं? काय मी मी एकटी उचलत असते ते, असं असं उचलते मी.
नाही ना, नाही ना, उचलत नाही ना. माझी कंबरच गमावशील तू.
हा बस बस झालं, ढकल. मी तर नेहमीच उचलते. ढकल. सिलेंडर लावल्यानंतर राहिलेली पहिला पातोळ्याची भाजी करून घेतली, एकदम झणझणीत अशी. तीन चार दिवसापासून पडद्याला लावायला ब्रॅकेट आणून ठेवलेले होते. आज द काका येतील, उद्या काका येतील, शेवटी आज त्यांचा मुहूर्त निघाला आणि ते आले. काकांनी पडदे लावायचं काम सुरू केलं, पण बिट्टूचं मध्ये लुडबुड करणं सुरू झालं. ज्यावेळेस रूमला कलर लावला ना त्या टायमिंगला आम्ही सर्वच खिळे काढून ठेवले होते, पडद्याचे, घड्याळचे. म्हटलं जेव्हा कलर लावून होईल त्यावेळेसच आपण पूर्ण रूमला परत खिळे मारून घेऊया. आता इथे आम्ही दोन तीनच खिळे मारले. पहिला ब्रॅकेटसाठी खिळे मारून घेतले, त्यासोबतच घड्याळसाठी फक्त एकच खिळा मारला. हम्म, कसं करते मशीन? ब्रॅकेट लावून झाले, त्यानंतर आम्हाला जायचं होतं बाहेर, कारण की आज आहे संडे मार्केट आणि माझी इच्छा झाली होती की चोर बाजारात आपण काहीतरी बघूया काय काय मिळते तिथे. आमच्या लाल परीला घेतलं आणि आमची सवारी निघाली चोर बाजारामध्ये. कितीला आहे दादा? हा तीनशे तीनशे रुपये.
हो ना? त्या चोर बाजारामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी मी गर्दी बघितली, तर एवढी गर्दी असते त्या चोर बाजारामध्ये की आपल्याला चालायला सुद्धा जागा मिळत नाही. मी बघत होती तर इथे दीडशे रुपयामध्ये शर्ट, त्यासोबतच तीनशे रुपयामध्ये पूर्ण सेट लेडीजसाठी बरंच काही सामान होतं. आणि मला तिथून काहीच घ्यायचं नव्हतं, पण चालत असतानाच बाजूला मला पडद्याचं दुकान दिसलं आणि पडदा मला घ्यायचा होता. चला म्हटलं बघूया कसे पडदे मिळतात. तर तिथे दीडशे रुपयापासून सुरुवात होती, तर त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीचे सुद्धा पडदे होते, जसे की चारशे रुपयापर्यंत. तसे तर माझ्याकडे ऑलरेडी पडदे आहेत, पण मला सेम जसा रूमला कलर लावला तसे पडदे पाहिजेत होते. तेच पडदे मी इथे बघत होती. दोन तीन पडदे बघितल्यानंतर तो सेम टू सेम कलर असा पडदा मला भेटला, पण त्या पडद्याचा एकच पडदा त्यांच्याकडे होता, पण मला पाहिजेत होते दोन पडदे. दादाला म्हटलं दोन पडदे असतील तर मला द्या, एक पडदा घेऊन मी काय करणार. शेवटी हा आवडलेला पडदा मी ठेवून दिला, जो तुम्हाला इथे दिसत असेल. त्या पडद्याची क्वालिटी पण खूप चांगली होती. तो पडदा मला तो दादा तीनशे रुपयाला एक देत होता आणि दोन जर घेतले असते तर ते मला सहाशेचे पडले असते आणि क्वालिटी पण खूप छान होती. त्याचमुळे माझी इच्छा झाली होती घ्यायची, पण एक पडदा असल्यामुळे मी तो राहू दिला. तर मग दादाने मला अजून चांगल्या क्वालिटीचे दाखवले, म्हणजे चारशे रुपयाचा एक पडदा, तर तुम्ही बघा म्हणे. पण दादाला म्हटलं दादा मला असा पडदा नको, याची क्वालिटी पण खूप चांगली आहे. म्हटलं बघितला बरोबरच तो दिसतोय की चांगला आहे, पण मला हा कलर नकोच. मला थोडं पुढे आल्यानंतर मला ज्वेलरी पण दिसली, त्यासोबतच बरंच काही सामान होतं, जसं की आपल्या किचनमध्ये लागणारा चाकू, लायटर. आणि इथे मी बघितलं तर इथे कुकरसुद्धा मिळत होते, मिक्सर जे काही सेकंड हँड होते, काही नवीन होते. त्यासोबतच कपडे तर फार जास्त होते इथे. कपडे, शूज आणि पर्स आणि चपला यांचे दुकान सर्वात जास्त लागलेले. थोडं पुढे चालत गेल्यानंतर बघितलं तर इथे ना असे भांडेसुद्धा मिळत होते. थोडं पुढे आल्यानंतर दिसले स्वेटर, तिथे स्वेटर पण बघितले. मला घ्यायचं अजिबात तिथून काहीच नव्हतं, पण मी सर्व बघत होती की काय काय मिळते इथे, काय काय नाही. प्रत्येक गोष्टीचा भावसुद्धा विचारत होती. तर हे स्वेटर जे मी आता हात लावला होता ते तीनशे रुपयाला होतं. त्यासोबतच छोट्या मुलांच्या चपला, मोठ्यांच्या चपला त्या देखील होत्या. कलर, वेगवेगळ्या डिझाईन आणि ते खूप स्वस्तामध्ये. मग तिथे मला एक शूज दिसला आणि माझ्याकडे शूजसुद्धा नव्हता. चला म्हटलं घेऊया, पण माझं नशीब एवढं फुटकं आहे, तो शूज माझ्या पायातच जात नव्हता. दादाला विचारलं की मोठी साईज आहे का यामध्ये, त्यावर तो म्हणाला की बहन ये इससे बडी साईज नाही है हमारे पास. तर माझं मूड ऑफ झाल्यानंतर पुढे आली. इथे जेंट्सचे पण बरेच छान छान क्वालिटीचे शूज होते आणि हा बाजार एवढा मोठा लागतो की तुम्हाला फिरायला एक दीड दोन तास कसाही जातो. इथे ना शेजारीच मला एक बॉटल दिसली जी फक्त शंभर रुपयामध्ये मिळत होती, जे तुम्ही बाहेर दुकानामध्ये घ्यायला गेले तर दीडशे किंवा एकशे ऐंशी रुपयाला मिळते. त्या चोर बाजारामध्ये ड्रेसिंग टेबलसुद्धा विकायला होते. त्यासोबत मिक्सरचे भांडे, सँडविचचे भांडे, पॅन, छान छान क्वालिटीचे हेडफोन, गॉगल, स्पीकर. हा दादा कितीला आहे?
डेढ़ सौ.
दीडशे रुपयामध्ये इथे खूप छान छान क्वालिटीच्या चप्पलसुद्धा होत्या. प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळा कलर. थोडं पुढे आल्यानंतर माझ्या साईजची चप्पल मला दिसली, मी ते घालूनसुद्धा बघितली, कारण की घ्यायचं तर काही आपल्याला नव्हतं, पण घालून बघायला कुठे पैसे लागतात म्हणून इथे दोन तीन चपला ट्राय करून बघितल्या आणि खरंच खूप छान होत्या. दीडशे रुपयामध्ये एवढ्या छान चपला मिळत होत्या, पण मला काही घ्यायच्या नव्हत्या म्हणून मी ट्रायच करत होती फक्त. थोडं पुढे आलो आणि एक छानसं किचन मला दिसलं आणि मला ते घ्यायचं होतं बिट्टूसाठी, कारण की बिट्टूला बार्बी डॉल खूप आवडतात. ती खूप दिवसापासून मला म्हणत होती की मम्मी अशी छोटीशी बार्बी डॉल माझ्यासाठी घेऊन ये. मग हे किचन तिच्यासाठी घेतलं. हे किचन मला तीस रुपयाला मिळालं. बराच वेळ मार्केटमध्ये फिरल्यानंतर चोर बाजाराला केलं बाय बाय, आलो पुढे. आज संडे मार्केट असल्यामुळे रोडवरही बरीच मार्केट लागलेली असते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात कंजूशी करू नका. मग आलो आम्ही मेन मुद्द्याकडे, ज्यासाठी आम्ही मार्केटमध्ये आलो होतो ते म्हणजे बाजार. सर्वात आधी आम्ही इथे एक अंड्याचा ट्रे घेतला. अंड्याचा ट्रे घेतल्यानंतर एवढी गर्दी होती की डायरेक्ट मी शूटच बंद केला. पूर्ण बाजार घेतल्यानंतर म्हैसूर घेतली आणि निघालो. सकाळी मटन चिकन आणलं नव्हतं, त्यामुळे आज इच्छा झाली होती, म्हणजे इच्छा तर भरपूर दिवसापासून सुरू होती की फिश खाऊया. त्या दिवशी तिथे गेल्यानंतरही मिस्टरांनी फिश घेऊ दिली नाही, म्हणून आज येताना म्हटलं पहिला चला आपण फिश घेऊया. दोन तीन ठिकाणी मी फिश बघितली. तसं तर फिशमधलं मला काही समजत नाही, पण फिश मी दाबून बघितली कडक आहे की नाही. दोन तीन दुकानं होती तिथे, पहिला दोन तीन दुकानं फिरली, शेवटी पहिल्याच दुकानामध्ये आली आणि तिथे एक किलो फिश घेऊन घेतली. तर मी घेतली होती कोंबडा फिश. काकांनी साफ वगैरे करून दिली, ते सर्व तिथेच करून देतात.
Thank you Madhuri mummy, thank you Sushant पप्पा.
ओ कशासाठी काय आणलं?
तुला आणलं. हे
डॉल तुला आवडते ना, म्हणून तुझ्यासाठी आणलं मी. हॅपी? यस, इकडे बघ, हॅपी? यस. बाहेरून आल्याबरोबर घेतला मी सर्वात आधी चहा. मी जोपर्यंत चहा पित आहे तोपर्यंत यामध्ये मी मीठ, थोडंसं लिंबू आणि सॉरी पीठ, मीठ आणि थोडंसं लिंबू पिळून मिक्स केलं, जेणेकरून याचं जे काळं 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 आहे स्वच्छ निघेल. ते हात उभर होत नाही हे ना, हे आहे किचन आहे ते.
हे
हां, ते चावीला लावतात, तुला आवडतात अशा छोट्या छोट्या, म्हणून मी आणलं तुला खेळायला.
खेळायला
तुझ्यासारखीच दिसत आहे ती.
मी एकच पोळी बांधली तर एकच पोळी बांधली.
यस,
तिने रेड घातलं, मी रेड. मला असंच पण आणायचं होतं.
असं नव्हतं ना तिथे, रेड कलरचं शोधलं मी, नव्हतं तिथे.
अच्छा, पिंक कलरचं आणायचं होतं.
मुलांना काही सामान आणलं ना की मुलं मस्त गोड गोड बोलतात. तशा तर आजीबाई रोजच गोड गोड बोलतात मिठ्ठूसारख्या. इथे फिशमध्ये मी हळद, मीठ, तिखट टाकून मॅरिनेट करायला ठेवली. त्यासोबतच मसाला काढला पटकन आणि एवढी छान भाजी झाली होती नाही तुम्हाला काय सांगू. सर्वच माझं कौतुक करत होते भाजीबद्दल. सर्वात आधी जे पीस होते फिशचे ते मी फ्राय करून घेतले. मसाला मस्त भाजून घेतला, हवा तेवढा रस्सा केला, उकळी आली. त्यानंतर जे फ्राय केलेले मच्छीचे पीस होते ते त्यामध्ये ॲड केले आणि काही पीस मी मुलांसाठी फ्राय करून घेतलेले. खूप छान रूम केली आता तुमच्या रूमला तुम्ही खूप छान केलं,
डेकोर मी केलं एवढं चांगलं. हे इकडे, हे इकडे, हे सगळं माझं.
खूप छान केलं. त्यासाठी तुम्हाला पाच रुपये पण मिळणार नाहीत. <laughs> तर असा होता माझा आजचा दिवस. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.